थ्री इडियट्स या सुपरहिट सिनेमाच्या सिक्वेलची चर्चा असतानाच आता त्याचा मेक्सिकन रिमेक प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. दिल्लीतल्या जागरण फिल्म फेस्टिवलमध्ये या रिमेकला ओपनिंग चित्रपटाचा बहुमान मिळालाय. मेक्सिकोमध्ये गेल्या वर्षी हा चित्रपट प्रदर्शित झाला आणि तिथे या चित्रपटानं सर्वाधिक कमाई केली आहे. मेक्सिकन अभिनेत्यांनी या सिनेमात भूमिका साकारल्या आहेत, तर ज्याला प्रेक्षकांचा आजही चांगला प्रतिसाद मिळतो आहे. 90चं दशक गाजवणाऱ्या मिस्टर इंडिया या सुपरहिट चित्रपटाचा सिक्वल येणार आहे. या सिनेमात पुन्हा एकदा श्रीदेवीने काम करावं अशी अनिल कपूरची इच्छा होती. याबाबत श्रीदेवीसोबत बोलणंही झालं होतं, मात्र अकस्मात झालेल्या श्रीदेवीच्या निधनानं ही गोष्ट अपूर्णच राहिली. मिस्टर इंडियाच्या सिक्वलसाठी खुद्द अनिल कपूरही फारच एक्साइट आहे. हा सिनेमा पुन्हा एकदा करणं आपल्याला नक्कीच आवडेल असं अनिल कपूरने म्हटलंय. त्यामुळे आता लवकरच या सिनेमाचं शूटिंग सुरू होईल अशी आशा आहे. मात्र श्रीदेवीच्या जागेवर आता कोणत्या अभिनेत्रीची वर्णी लागणार याची उत्सुकता अनेकांना लागली आहे. सलमान खानचा अमेरिकेतील डान्सचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. सलमान, जॅकलिन, कॅटरीना, सोनाक्षी सिन्हा, डेझी शहा या अभिनेत्रींसोबत अमेरिकेतील चाहत्यांसमोर खास अंदाजामध्ये सलमान दिसत आहे. अमेरिकेमध्ये एका लाईव्ह परफॉर्मन्स दरम्यान दबंग चित्रपटातील मुन्नी बदनाम हुई या गाण्यावर सलमान खान थिरकलाय. सलमानचे परदेशातही लाखो चाहते आहेत. परदेशातल्या या चाहत्यांसमोर सलमानने चांगलीच धमाल उडवली आहे. तर जॅकलिन, कतरीना, सोनाक्षी अशा अभिनेत्रींसोबतची सलमानची ही विदेशवारी चांगलीच गाजतीये. बिग बी अमिताभ यांच्या सिनेमांची आजही रीघ लागलेली असते, तर दुसरीकडे ज्युनियर बच्चनकडे मात्र सिनेमांची वानवाय. मात्र अशातही आलेल्या सिनेमाची ऑफर नाकारून अभिषेकनं सगळ्यांनाच धक्का दिलाय. झायरा वसीम सोबत नुकत्याच एका नव्या सिनेमाची ऑफर अभिषेकला देण्यात आली होती, मात्र हा सिनेमा करण्यास अभिषेकनं नकार कळवल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे निर्मात्यांनी आता अभिषेकच्या ऐवजी फरहान अख्तरकडे ही भूमिका दिली आहे. फरहानने तात्काळ या भूमिकेसाठी आपण तयार असल्याचं सांगत निर्मात्यांना हिरवा कंदील दाखवलाय. हा सिनेमा का नाकारला याचं कारण मात्र अभिषेकने गुलदस्त्यातच ठेवलंय. बँकॉकमध्ये झालेल्या 19व्या आयफा पुरस्कार सोहळ्यात दिवंगत अभिनेत्री श्रीदेवी यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. श्रीदेवी यांच्यासोबत स्क्रीन शेअर करण्याचं स्वप्न अभिनेता नवाजुद्दीन सिद्दीकींचं होतं. तसंच नवाजला या चित्रपटातील भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा आयफा पुरस्कार मिळाला. नवाजने त्याचा हा पुरस्कार दिवंगत अभिनेत्री श्रीदेवी यांना समर्पित केला.
पु ल देशपांडे यांच्या व्यक्ती आणि वल्ली कथानकावर आधारित एक मालिका लवकरच छोट्या पडद्यावर येत आहे. पुलंनी आपल्या लेखणीतून साकारलेली व्यक्तिचित्र घराघरात आजही लोकप्रिय आहेत. अनेक वल्ली व्यक्तिमत्व साकारून पुलंनी रसिकांना खळखळून हसवलंय आणि हीच व्यक्ती आणि वल्ली आता पुन्हा एकदा नव्याने मालिकेद्वारे छोट्या पडद्यावर प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. पावसाळा सुरू झाला की प्रत्येकाच्या मनात पहिला पाऊस आणि आठवणी या जाग्या होतातच. तर पहिल्या पावसात बाहेर फिरायला जाण्याचे अनेक बेतही आखले जातात. अभिनेत्री तेजस्विनी पंडित हिनं आपला पहिल्या पावसाचा बेत सांगितलाय. पहिल्या पावसाचा आम्ही सगळेच मित्रमैत्रिणी सिंहगडावर धमाल मस्ती करायला जातो आणि तिथे मस्त सगळेजण पहिला पाऊस गरमागरम भजी खात एन्जॉय करत असल्याचं तेजस्विनीनं सांगितलंय.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.